पन्हाळा तालुक्यातील पोर्ले तर्फ ठाणेगावच्या मसाई देवीची यात्रा गुढीपाडव्या दिवशी मोठ्या उत्साहात साजरी झाली. यात्रेनिमित्त पालखी मिरवणूक काढण्यात आली. यावर्षी पोलिसांच्या प्रयत्नामुळे पोर्ले तर्फ ठाणे इथली यात्रा नृत्यांगणाशिवाय पार पडली. पन्हाळा तालुक्यातील पोर्ले तर्फ ठाणेगावच्या मसाई देवीची यात्रा गुढीपाडव्याच्या दिवशी पार पडली. पोर्ले गावच्या यात्रेनंतर परिसरातील इतर गावातील चैत्र यात्रेला सुरुवात होते. त्यामुळे या यात्रेकडे इतर गावांचं लक्ष असतं. गावातील भावकीचे मानाचे बैलगाडे आणि त्यापुढं डॉल्बीच्या तालावर नृत्य करणाऱ्या नृत्यांगणा असं समीकरण गेल्या काही वर्षांपासून बनलं होतं. यात्रेतील नृत्याविष्कार बघण्यासाठी तुफान गर्दी व्हायची. त्यातून अनेक वेळा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवत असे. दरम्यान यावर्षी पन्हाळा पोलिसांनी उत्साही तरुणांचं प्रबोधन केलं. सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय बोंबले यांनी बैठक घेऊन डॉल्बीची आवाज मर्यादा समजावून सांगितली. तसंच नृत्यांगणांचा प्रकार खपवून घेणार नाही असा इशारा दिला. त्यानंतर गावातील तरुण मंडळींनी नमतं घेतलं. त्यामुळं पोर्ले तर्फ ठाणेची यंदाची गाव यात्रा नृत्यांगणाविना पार पडली.